पोलीस ठाण्यातर्फे आज 26 जून रोजी अंमली पदार्थ विरोधी दिनाचे औचित्य साधून रायगडाच्या SP आंचल दलाल यांच्या सूचनेप्रमाणे शहरातून जनजागृतीपर विद्यार्थ्यांची रॅली काढून विद्यार्थ्यांना व नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप बागुल यांनी विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधून अंमलीजन्य पदार्थाच्या सेवनामुळे आपल्या शरीराची तर हानी होतेच, पण संपूर्ण कुटुंबाची हानी देखील होत असल्याने अंमली पदार्थांपासून दूर राहण्याचे आवाहन त्यांनी केले. तर पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार व विद्यार्थी यांच्यासोबत जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाची शपथ घेण्यात आली. तसेच पुढे पेण पोलीस ठाणे येथून रॅली काढण्यात आली. यावेळी रॅलीमध्ये सार्वजनिक कॉलेज, प्रायव्हेट स्कूल, कन्या शाळा, भाऊसाहेब नेने विद्यालय यातील एकूण 103 विद्यार्थी तसेच पेण पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक संदीप बागुल, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत, पोसई विक्रम नवरखेडे, पोसई संतोष चव्हाण, म पोसई शिल्पा वेंगुर्लेकर आदी अधिकारी व 15 अंमलदार, शिक्षक, शांतता कमिटी सदस्य, पत्रकार संघ उपस्थित होते. कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.